शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी व्यापारी सेलचे अध्यक्ष दीपक क्षत्रिय यांच्या संस्कार एक सेवाभावी संस्थेतर्फे विविध प्रकारच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, चष्मे वाटप व मोतीबिंदू मोफत तपासणी, ऑपरेशन इत्यादी मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने प्रभागातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला वावीकर हॉस्पिटल व ब्रह्मांड आयुर्वेद यांचं सहकार्य लाभलं. यावेळी समाजसेवक कर्मवीर सुनील खांबे, ज्येष्ठ शिवसैनिक विलास जोशी, माजी नगरसेवक भास्कर पाटील, भाजप उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, प्रीतम राजपूत व सर्व पक्षातील नेते व कार्यकर्ते तसेच दीपक क्षत्रिय यांच्या समवेत काम करणारे सहकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
साहेबांचा 12 तारखेला वाढदिवस झाला, त्यानिमित्ताने आम्ही आज 15 तारखेला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त या माध्यमातून इथे हा कार्यक्रम घेतला आहे. ब्लड कॅम्प आहे, आयुर्वेदिक कॅम्प आहे, कॅट्रॅक्टचं ऑपरेशन ज्याला असेल ते मोफत आमच्या माध्यमातून होत आहे. दुसरी गोष्ट, इथे चष्मे वाटप आम्ही फ्री ठेवलेलं आहे. तर हे संस्थेचं आमच्या जवळ 20 वर्ष आम्ही ही सेवा देतो लोकांसाठी. ब्लड कॅम्प जो आहे 20वे वर्ष आहे. तर ह्या माध्यमातून जो गरजू असेल त्यांना आम्ही विनामूल्य सेवाही देतो. ते लोकांना फायदा होणार. एक तर चष्मा वाटप फ्री आहे, कॅट्रॅक्टचं ऑपरेशन तुम्हाला फुकट आहे. असं तुम्ही घ्या बघाल तर तिथे 20 ते 25 हजार खर्च होतो. हे आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून विनामूल्य सेवा देत आहे. ही सेवा त्यांना गरीब लोकांना ही अतिशय जरुरीची सेवा आहे आणि ती आपण सेवा देतो आहे. रक्त झालं तर रक्ताचा पुरवठा असा आहे की रक्त ज्याला लागतं त्याला आम्ही नवजीवन ब्लड बँकवाले आहेत, ते त्यांना ते रक्त इश्यू करतात. लोकांना एक आहे, रक्तदान करा, यंग तरुण पद्धतीने रक्तदान जास्त करा आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्ही जे मोफत कॅट्रॅक्टचं ऑपरेशन वगैरे असेल तर तुम्ही सुविधा घ्या आणि चेक करून घ्या. त्या माध्यमातून तुमची निरोगी राहा तुम्ही.
नमस्कार, मी doctor Akshay Bhoi, director of Brahmand Ayurveda. आज दीपक क्षत्रिय सरांनी या ठिकाणी नौपाड्यामध्ये एक सुंदरसा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. इथं मोतीबिंदू, रक्तदान आणि सोबतच आम्ही तुमच्यासाठी आयुर्वेद घेऊन आलेलो आहे. तुम्हाला कुठलाही आजार होतोय, जॉईंट असो, मायग्रेन असो, इन्फर्टिलिटी असो का लाईफस्टाईल डिसऑर्डर असो, गाडीची सर्व्हिसिंग करता मी तुमच्या बॉडीची सर्व्हिसिंग करणार आणि तुमच्या आजारांना बरं करणार आहे. या, आज लाभ घ्या. जो कोणी आज इथे स्कॅन केलं तर आम्ही फ्री डिटॉक्स देतो आमच्याकडून आणि ही उपलब्धी आमच्या दीपक सरांमुळे आम्ही इथं अवेलेबल केलेली आहे. याच्या पुढे करत राहू. दिल्याने देत आहे, आम्ही देत आहोत, तर तुम्ही घेण्याची फक्त या. सर्व सगळ्यांना शुभेच्छा. आम्ही तुमची वाट पाहतोय. तुम्ही येताय ना?